सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी. मला हे व्हिडिओ बनवताना स्वतःला अपराधित्वाची भावना येते. मी त्यांच्या वडिलांशी कसं बोललो आहे हे मलाच कळत नाही, पण त्या गावचे सरपंच त्यांनी आमची थोडीशी मदत केली आणि हा व्हिडिओ का बनवला सगळं मी सांगणार आहे, पण त्याच्या आधी ही क्लिप ऐका एकदा.
हॅलो.
हा काका, म्हटलं किती पैसे गेलते त्यांचे त्याच्यामध्ये?
काय तेच कमीत कमी एक 20 लाखाचा आळा आहे.
20 लाख?
हा.
बर बर. आणि मग बाकी काय शेती वगैरे करत होते का ते?
नाही नाही, ड्रायव्हर होता.
बर, राहत कुठं होते?
रातभरी प्लॉट आहे 55 बाय 50चा, ती रोडच्या कडेला त्याला दिलता.
बर.
दारू रोडला.
बर, त्यांना कोणी भाऊ वगैरे आहेत का दुसरे आणखी?
आहेत की, दोन भाऊ आहेत.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. किती दिवसापासून हे गेम वगैरे खेळत होते असं ते?
तरी 2-4 वर्ष झालं, ही 4 वर्ष आमच्यापासून बघायला निघालं.
म्हणजे बाजूला निघाल ते तुमच्यापासून?
हा, बाजूला निघाले.
तुम्हाला काय त्यांनी पैसे वगैरे मागितले होते, सांगितलं होतं की सगळं असं लोन झालंय माझ्यावरती किंवा इतके पैसे गेलेत असं काही?
मला कर्ज झालंय म्हणल्यावर पुन्हा मी त्याला शेत वाटून दिलं सारं तेच त्याचं. मग पुन्हा तेच त्यानं ती विकून बी टाकलं.
अच्छा, ते शेत बी त्या गेममुळेच विकून टाकलं का?
हा.
अरे देवा. बर बर बर. आणि मग नंतर ते घटना कधी झाली हे सगळी?
हॅलो.
हा.
सरपंच बाबाला सांगितलं की बाबा जे त्यांनी देणं ह्याच्यामुळे झालं होतं, ऑनलाईन गेममुळे हे ते.
बर बर.
त्यांनी जमीन बी दिली होती त्याला, त्यांनी जमीन विकली, राहता प्लॉट विकला होता, फक्त ते ऑनलाईन गेममुळे झालेला विषय होता सगळा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यानं म्हणजे विषय असा झाला की ते दोघा म्हणजे त्याच्या ह्याच्यातनं गेल्यामुळे त्यानं ते विषय केलेला आहे. बाकी दुसरी काय
त्याच्यामध्ये त्यांनी मग मदत वगैरे माहिती नाही कोणाकडे मग असं?
नाही ना, मदत माहिती दिली की मदत ते.
हो काय?
हां, दिली. मग शेत दिलं होतं त्याच त्याला, त्याला ते शेत विकलेलं आहे.
बर बर.
वार्ता
ठीक आहे.
तर मंडळी, ज्याप्रमाणे तुम्ही ही क्लिप ऐकली याच्यामध्ये त्यांच्या वडिलांनी सगळं सांगितले काय काय झालं, कसं कसं झालं वगैरे वगैरे सगळं. मला याच्यामधला एक महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगायचा आहे. तुम्ही जे ही ऑनलाईन रमी सर्कल वगैरे वगैरे हे जे गेम खेळ, हा व्हिडिओ का बनवला मी सांगतो तुम्हाला. माझं न्यूज ह्या चॅनलवरती टाकणे किंवा असा काही माझा कॉन्टेंट ह्या चॅनलवरचा नाहीच आहे हे तुम्हालाही माहिती. पण आजचा व्हिडिओ का बनवतो माहिती का? हा व्हिडिओ रात्री जे ते एका इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती पडला होता आणि त्या अकाउंटवरती जे आहे ते जवळजवळ तो व्हिडिओ पडल्यानंतर 25 ते 30 कमेंट अशा होत्या. कोण म्हणते माझ्या या गेममध्ये 10,000 गेले, ते ॲव्हिएटर नावाचा गेम आहे किंवा तो रमी सर्कल नावाचा गेम आहे. कोण म्हणते माझे 10 गेले, कोण म्हणते माझे 5 गेले, कोण म्हणते अक्षरशः माझं एक ट्रॅक्टर याच्यामध्ये गेलं पण आणखी माझी लत सुटत नाहीये. तुम्हाला एक साधं गणित सांगू यायचं, हे जे गेम असतात ना हे काही कोणी व्यक्ती खेळत नाही. आता मला सांगा, रमी सर्कल किंवा ॲव्हिएटर हे लोक मिलियनमध्ये डाउनलोड करतात, मिलियन म्हणजे लाखोमध्ये हे लोक डाउनलोड करतात. मला सांगा, 1 लाख लोक जर इथून खेळत असते तर कंपनीतून बी काय 1 लाख लोकच खेळत असतात का आपल्यासोबत? म्हणजे मोबाईल जो आपल्यासोबत गेम खेळतो ना त्याच्यामध्ये कोणी व्यक्ती समोरून खेळत नाही, फक्त आपण इकडून खेळत असतो आणि समोरून एक AIचं कॉम्प्युटर आपल्यासोबत खेळत असतं. त्याच्यामध्ये सगळं जे आहे ते त्यांनी ऑटोमॅटिक सेट केलेलं असतं. मला याचं साधं उत्तर द्या आता की समोरून माणसाचा दिमाग आहे आणि त्याच्या समोरून खेळणारा कॉम्प्युटर आहे, कॉम्प्युटर जिंकणार आहे का माणूस जिंकणार आहे हो?
मग एवढं माहीत असून सुद्धा तुम्ही खेळताय म्हटल्यावर तर तुम्हाला काय म्हणा मला सांगा ना. फक्त 2% असे लोक असतात मंडळी याच्यामध्ये जे लाखो रुपये जिंकतात आणि त्यांच्याच ॲडव्हर्टाईज करून बाकी 98%चा गळा इथं कापला जातो मंडळी. साधी गोष्ट आहे, एवढे जर ऑनलाईन सगळे जिंकले तर कंपनीला काय फायदा आहे हो. त्याच्यामुळे मंडळी या गेमच्या नादाला तर बिलकुल लागू नका. लक्ष्मण दादांचं एक खरं सांगू का तुम्हाला, त्यांच्या वडिलांच्या बोलण्यातून हे फार गोष्टी मला कळाल्या बरं का. त्यांच्या वडिलांशी बोलताना मलाच कसं तरी वाटत होतं, पण हे बोलणं गरजेचं होतं. त्या कमेंट सकाळी वाचल्यानंतर मला हा व्हिडिओ वारीच्या गडबडीत आपण असताना सुद्धा बनवायलाच पाहिजे. त्याचं कारण म्हणजे मंडळी लक्ष्मण दादांचं आणखी वय जर आपण बघितलं ना, त्यांच्या तुम्ही हा फोटो बघा, त्यांचं वय आणखी एवढं नाही आहे की ते तेवढं कर्ज फेडू शकत नव्हते त्यांच्या जीवनामध्ये, ते बिलकुल फेडू शकत होते. पण लोक म्हणतात ना कशासाठी हे अध्यात्मन वगैरे काय विज्ञानवादी बनान काय बनान वगैरे वगैरे. पण मंडळी तुम्ही बघा ना, पूर्वीच्या काळामध्ये आपल्या ढाळजामध्ये जिथं ढाळज असायची भासायची, तिथं 4-5 ज्वारीचे पोते, 5-6 गव्हाचे पोते हे असं जर पडलेलं असलं ना तर असा माणूस वजनात राहायचा की अरे बघ माझ्या ह्याच्यामध्ये एवढी ज्वारी झाली तेवढी ज्वारी, अशी वजनात गावभर सांगत फिरायचे. हे समाधान असायचं पूर्वी. पण आज तेवढे पोत्यानी पैसे जरी पडले तरी समाधान नाहीये. आपण मागे वैष्णवीच्या केसच्या वेळेस हे सगळं पाहिलेलं आहे. म्हणजे काय की पोतभर पैसे असल्यानंतर, करोडोचं घर असल्यानंतर सुद्धा किंवा लाखोंची गादी असल्यानंतर सुद्धा त्या गादीवर येणारी जी झोप आहे ना ही अध्यात्माने मिळते आणि अध्यात्माच्या समाधानीनं मिळते. त्याच्यामुळे लोक म्हणतात ना, अरे प्रगतशील जगामध्ये विज्ञानानं पैसा भरपूर कमवाल, पण त्या पैशानं तुम्ही सगळ्या सुखसुविधा विकत घेऊ शकाल, पण एक आंतरिक समाधान आहे ना, एक मनाचं आरोग्य जे असतं ना, आंतरिक बाहेरच्या आरोग्यासाठी गोळ्या उपलब्ध आहेत, पण आंतरिक मनाचं जे आरोग्य आहे ना ते सुधारण्यासाठी अध्यात्मच कामाला येतात, परमार्थाचे संस्कार कामाला येतात. आज जर लक्ष्मणदार, आता त्यांचे वडील पारमार्थिक आहेत का हे मला माहीत नाही, मला परमार्थाचा मुद्दा मांडायचाही नाही इथे, पण सांगायचं आहे काय की जर थोडेसे संस्कार संप्रदायाचे आपल्या मुलावरती दिले असते ना, आज ही वेळ त्यांच्या परिवारात आली नसती. साधा सांगायचा मुद्दा झाला तर बरेचसे लोक म्हणतात त्यांचा जीव गेला, ठीक आहे, लोकांना त्याचे हळहळ वाटत पण नाही खरं सांगायचं झालं तर, पण ते लहान एवढं एवढं लेकरू त्याची काय चुकी होती म्हणतात लोक, त्याच्या बायकोची काय चुकी होती. म्हणजे एक साधारण आपण आणि एक काय खरं सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू का, मला ते बोलताना असं इतकं म्हणजे ऑकवर्ड वाटतंय ना, पण तरी मी बोलतोय, अहो जायचंच आहे एक दिवस, हे काय ठेवायचं नाही, एक दिवस याला नाही म्हणलं तरी देव घेणारच आहे. भवतो सुकृती नरदेह लाभला संत म्हणतात. अरे किती काय काय करून हे मिळालंय आणि त्याला सुद्धा तुम्हाला लवकर द्यायची आणि इथून लवकर द्यायची जर घाई असेल तर ज्यानं दिलंय त्याला वाटेल काय याची तरी चिंता आपण करतो का कधी? असू द्या, जाऊ दे हे सगळे सोडा. माझा सांगायचा मुद्दा एवढाच होता की त्याच्या वडिलांची आणि त्यांच्या एकदा घरच्या मंडळीकडे आणि त्या लहान लेकराकडे एकदा बघा आणि हा गेम खेळायचा सोडून द्या. हे सगळं AIने बनवलेलं असतं, AI समोरून खेळत असतं, त्याच्यासमोर आपण खेळू शकत नाही मंडळी. ह्या सगळ्या पैसे कमवायच्या ट्रिक असतात आणि तुम्ही जर म्हणलं पण मी ह्या कंपनीवर केस करेन काही करेन, काहीच करू शकत नाहीत. कारण त्यांनी जे सुरुवातीला डिस्क्लेमर दिलेलं असतं ना त्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं असतं की ही यांनी तुम्हाला व्यसन लागू शकतं, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार याला खेळता. ह्या सगळ्या टिक मार्कला तुम्ही ओके केलेलं असतं ॲप डाउनलोड करायच्या वेळेस.
जसं सिगरेट तुम्ही पिता आणि त्या सिगरेटवरती लिहिलेलं असतं, cigarette is injurious to health असं लिहिलेलं असतं, तरी आपण पितो. त्याच्यामुळे त्या लिहिलेल्या चेतावणीमुळे आपण त्या कंपनीचं काहीच करू शकत नाहीत. तसं जे आता बरेचसे लोक म्हणतात त्यांनी नीलम गाडवेला पकडा आणि काही नोकरान, तिने ॲडव्हर्टाईज केली, तिने ॲडव्हर्टाईज केली, पण खेळणारे तर आपणच होतो ना. आणि तिनं ॲडव्हर्टाईज करायच्या आधीसुद्धा एक डिस्क्लेमर आलं होतं. त्या डिस्क्लेमरमध्ये टीव्हीमध्ये असं लिहिलेलं होतं, ह्या गेमचं तुम्हाला व्यसन लागू शकतं वगैरे वगैरे हे सगळं. त्याच्यामुळे माझी हंबल रिक्वेस्ट आहे तुम्हाला, अशा गेमच्या नादी लागू नका. आज एका बापानं आपला मुलगा गमावला आहे, एका आईनं आपला मुलगा गमावला आहे आणि एका गावानं एक होनहार तरुण गमावलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, जरा त्यांच्या परिवाराकडे बघा आणि ह्या गेमची लत सोडा. नमस्कार.